अहो भोळ्यांना भक्त दयाला जागरणाला ऐकलं भक्त राजा, हे मानले तरी काय नाही तरी काय, अशी जागरणं होतात कुठं नाही तरी कुठं.
हो. हे मांडले खंडोबाचे जागरण. आलांबरी पालपेंबरी नळदुर्ग सातारा कडे बडारी राहिले सायले भोळ्या भक्ताच्या द्वारी.
बर, भक्तांनी इच्छा करून देवापाशी काय मागितलं?
धन दे कंदे पाच पुत्र लक्ष्मी दे वाटिक शामिल दे आणि बचकत मला एवढा कांदा दे.
बर, हा, धन म्हणजे धन दरवेजी, वाटिकशे आंबील म्हणजे
म्हणजे कन्यापुत्र दे. शेराचा सव्वा शेरकर मल्हारी मार्तंडा.
पण हा बचका एवढा कांदा कशासाठी
हो, हा कांदा घ्यायचा.
घ्यायचा?
ड्युट्या भोपाय ना कसा बसला
हा दिवसा,
आहे देवतोय का?
पाय ना.
अरे अरे चांगला पोरगा आहे तो.
हा हा चांगला पोळगा आहे,
पोरगा नाही रे, पोरगा पोरगा.
पोरग पोरग पोरग.
पाय ना कसा बसला तो.
अरे चांगला बसलाय.
असा बसतो का दिवट्या, असा मांडा घालून?
मग कसा बसतो? मांडा घालून.
हा
अरे मांडा खाल्ला ना आता.
नाही, कसा बसला म्हटलं.
हा कशी कशी कशी
अशी अशी बैठक असती दिवट्याची, जसं काही बारीवरला मसोबा.
आहे का त्याला शेंबूड?
शेंबूड नाही, शेंदूर.
शेंदूर शेंदूर. हो, पाय कसं आहे ड्युट्या डोकं?
पाय दिवट्याचं डोकं टोपलं नाही घातलं का?
अरे टोपलं कुठे ड्युट्याचं? गायब आहे भाऊ टोपलं.
डोकं पाय ना कसं आहे, जसं काही दत्त मालिक तंबू.
पाय ना कसं आहे. ए तंबून बांबू, तंबू बांबू नको भाऊ.
पाय दिवट्याचे डोळे वर पाय का, गडी माणूस आहे का?
ए गाडी माणूस आहे ना तू. मग घाल बोला पंजाबी ड्रेस.
मला वाटतं लेडीज पुरुष आहे. पाय डोळे कसे ते, जसे ट्रकचे दोन लाईट घर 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 फिरते.
पाय डोळे. हो, तुझ्या घरी घेऊन जातो का?
मला लय बिल येईल त्याचं वालं.
हो, पाय ना कसं आहे.
पाय दिवट्याचं नाक असं नाक असतं जसं काय मशीनी पाहिजे ना.
कसं बिलगिली मध्ये जशा गिरणाच्या दोन मोऱ्या सोडल्या.
शेंडा आला वर, ए चाऱ्यान मोऱ्या.
हा
ह्या कांद्याचं काय करायचं?
हा कांदा घ्यायचा, दिवशा भाऊच्या डोक्यावर फोडायचा, ड्युट्या भाऊला होताना देवपुढं झोपवायचा आणि तो रस ड्युट्या भाऊच्या नाकात सोडायचा.
हो, हा बर, त्याच्याने काय होतं?
ड्युट्या भाऊ ठसकला की ड्युट्या भाऊला घर धंदे लागला शिव शीतळ जात.
हा हा का केलेल्या कार्याला आवडत.
हो, यश येत.
तेव्हा महाराज तो समय हा समय एक झाला, ज्ञान नामाची ड्युटी लावली.
हा लावली बर का,
अगस्ती केळी कर्दळीचे खांब दिले.
खांब दिले श्री गजानन गणपतीचे.
प्रथम नमन झाले कोणाचे बरं? कार्याला आरंभ करून गजानन गणपती कसे आले बरं? मंगलमूर्ती ग सावळ्या सुरती ग आजी, मंगलमूर्ती ग गायन करती ग आधी नाम तुझे गणपती,
आधी नाम तुझे गणपती, मूर्ती ग सावळ्या
नाम तुझे गणपती.
मंगलमूर्ती ग सावळ्या सुरती ग आधी मंगलमूर्ती ग गायन करती ग आधी नाम तुझे गणपती, आधी नाम तुझे गणपती. गाजीराव सवर्णा भरवली, गाजीराव सवर्णा भरवली, वेळ या कुंजाला आणवली, वेळ या कुंजाला आणवली. दिवट्या अग्नीला लावल्या, दिवट्या अग्नीला लावल्या, हो दिवट्या तुझा ग, दिवट्या तुझा ग आधी मंगलमूर्ती ग सावळ्या सुरती ग आधी नाम तुझे गणपती, आधी नाम तुझे गणपती. ओ मंगलमूर्ती ग सावळ्या सुरती ग आधी मंगलमूर्ती ग गायन करती ग आधी नाम तुझे गणपती, आधी नाम तुझे गणपती. यावे गंधान करू शृंगार, यावे गंधान करू शृंगार, हो रंगणी यावे ते आनंदान, रंगणी यावे ते आनंदान. टाळा हा विना मृदुंग घेऊन, टाळा हा विना मृदुंग घेऊन, गायन करती ग, गायन करती ग आधी मंगलमूर्ती ग सावळ्या सुरती ग आधी नाम तुझे गणपती, आधी नाम तुझे गणपती. ऐकलं महाराज, हे झाले गजानन गणपती.
हो.
याच्या पाठीमागे काय राहिलं?
याच्या मागे मागे.